हे आपण तेल घालतोय. आता आपण राई घातली, राई छान तडतडली. आता आपण याच्यात घालतोय जिरं, त्यानंतर आपण लसूण आणि मिरची घालणार आहोत. हे थोडंसं हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत हिंग, त्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत हळद. हळद आता आपण पाच किलो कोबीची भाजी बनवतोय, त्यानुसार आपण हळद घालायचे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडं कमीच घालायचं. आता आपण ओलं खोबरं घातलंय आणि आता आपण घालतोय थोडीशी कोथिंबीर, की आपली ही कोबीची भाजी तयार आहे. आता आपण बनवतोय कोकणातली आवडती अशी लापशी रव्याची खीर. इथे तूप गरम करत ठेवलंय. आता आपण यात घालणार आहोत काजू, अर्ध्या नारळाचे काप, ओल्या नारळाचे काप. पण हे छान परतून घेणार आहोत. आता आपलं काजू आणि खोबरं भाजून झालंय. आता यात आपण घालणार आहे गूळ. तर मी गूळ इथे घेतला आहे सव्वा किलो. आता हा गूळ चांगला परतून घ्यायचा आहे तुपात. मी आता सव्वा किलोच लापशी रवा घेतलेला आणि तो छान भाजून घेतला आहे आणि भाजून कुकरला लावून तीन शिट्या करून शिजवून घेतला आहे. आता आपण यात घालणार आहोत शिजवून घेतलेली लापशी. आता हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया. गूळ छान वितळलाय. आता आपण यात घालणार आहोत एका नारळाचं घट्ट दूध घालायचं आणि हे छान ढवळून घ्यायचं, एकत्र करायचं. तर ही आपली लापसी रवाची खीर झालेली आहे. आता आपण त्यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालूया. आता आपण बनवतो आहोत कोकणातली गोडी डाळ, मालवणी पद्धतीची गोडी डाळ. तेल तापल्यावर आपण आपण त्यात घालणार आहोत राई, आपण घालतोय जिरं, हिंग आणि आता आपण शिजवलेली डाळ ह्यात घालणार आहोत. छान अशी डाळीला फोडणी बसली आहे सुंदर. आता हे आपण एकत्र करून घ्यायची आणि आपण आता ह्यामध्ये एक वाटप घालणार आहोत. ते वाटप असतं ओलं खोबरं, हळद आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं, याचं वाटप करून ह्या डाळीला लावलं जातं. आता ते वाटप आपण यात घालणार आहोत. हे असं हे वाटप असतं. आता ही साठ लोकांची डाळ बनवते, त्यासाठी मी दीड किलो तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतलेली आहे. त्यासाठी मी वाटप हे एका नारळाचं घेतले, त्यामध्ये मिरची आणि त्यामध्ये मी मिरची, जिरं, हळद हे घालून वाटून घेतलेलं आहे. आपण हे वाटप घालून घेऊया. आता तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवे त्यानुसार ही डाळ करायची. आता आपण यात घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपली ही डाळ तयार आहे. आता आपण बनवतोय काळ्या वाटाण्याचं सांबार म्हणा किंवा काळ्या वाटाण्याची उसळ. आता आपण तेल गरम करून घेतोय. आता आपण यात ठेचलेली लसूण घालतोय. लसूण थोडी गुलाबी व्हायला द्यायची आणि आता आपण घालतोय कढीपत्ता. त्यानंतर आपण घालणार आहोत कांदे कापलेले, बारीक कापलेला कांदे घालायचे. फोडणीला मुठभर कोथिंबीर बारीक कापलेली, ही छान एकत्र करायची आणि आता आपण घालणार आहोत यात मसाले. आता आपण घालतोय मालवणी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि आता हे मसाले तेलात परतून घ्यायचे की रंगही सुंदर येतो आणि तिखटही छान लागतं. आता आपण यात घालणार आहोत उकडलेले काळे वाटाणे. ते मसाला आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याला एक छान उकळी काढायची. वाटाण्याला छान कड आलाय हे बघा. आता आपण ह्यात घालणार आहोत भाजकं वाटप. भाजक्या वाटपाची रेसिपी I button मध्ये दिलेली आहे आणि ह्यासाठी जे प्रमाण लागणार आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. आता आपण वाटप घालूया. यामध्ये जर तुम्ही थंड पाणी घातलं तर ह्या पूर्ण भाजीची म्हणा किंवा ह्या सांबाराची म्हणा पूर्णपणे चव निघून जाणार. आता आपण गरम पाणी ओतूया ह्यात. आता ह्याला एकदम छान दणकून अशी उकळी काढायची. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया आणि चांगलं ढवळून घ्यायचंय. आणि याची चव अजून सुंदर होण्यासाठी यामध्ये एक चमचा गूळ घालायचा. गूळ घातल्यामुळे त्याची चव अजून छान होते.
हे आपण आता मालवणी वडे केले आहेत. ह्या वड्यांचं पीठ मी चार किलो घेतलं आहे. चार किलो वड्याच्या पिठामध्ये साडेतीनशे वडे केलेले आहेत. हे साठ लोकांचे वडे आहेत.
साठ लोकांसाठी मी हा राईस केलेला आहे. त्याच्यासाठी मी साडेतीन किलो तांदूळ घेतले आहेत आणि त्याचा हा राईस केलेला आहे.